आपले सर्वांचे स्वागत आहे झाडे लावा झाडे जगवा या यूट्यूब चॅनलवरती. आज संदीप मोरे पोलीस हेड कॉन्स्टेबल यांचा वाढदिवस आहे. आज ते सदतीसचा वाढदिवस साजरा करत आहे. त्यांची आज संकल्पना आली की त्यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करायचे, काही झाडे लावायची आणि ती जगवायची. त्यासाठी आम्ही ती झाडे आणलेले वड, पिंपळ, काशीद आणि आवळ्याचं झाड आणलेलं आहे आणि ते आता आम्ही वृक्षारोपण करणार. या ठिकाणी खड्डा करत आहोत. पोलीस कॉलनी माजलगाव शहर आणि ग्रामीणची या ठिकाणी पोलीस कॉलनी आहे. संदीप मोरे साहेबांचा वाढदिवस आहे, तो वाढदिवस आम्ही झाडे लावून साजरा करीत आहोत. तो सदोतीसचा वाढदिवस साजरा करत आहेत. बघा, आता आम्ही एक वडाचं झाड घेत आहोत आणि खड्डा करून त्यामध्ये वडाच्या झाडाचे वृक्षारोपण करत आहोत. तरी कृपया सर्वांनी या पावसाळ्यामध्ये कमीत कमी पाच झाडे लावावे आणि वाढदिवस हे पार्ट्या करून करण्यापेक्षा आपण वृक्षारोपण करून काही सामाजिक उपक्रम राबवून करणे कधी बी चांगले आहे. संदीप मोरे संदीप मोरे साहेब आता वृक्षारोपण करणार आहे झाडाचं. या ठिकाणी वडाच्या झाडाचे वृक्षारोपण करत आहोत आपण. बघा, सुंदर संकल्पना राबवली संदीप मोरे साहेबांनी आणि त्याला आमचे मित्र बर्डे साहेब व मी स्वतः त्यांना मदत करत आहोत. त्यांची संकल्पना प्रत्येका पोलीस कर्मचाऱ्यांनी, पोलीस अधिकाऱ्यांनी प्रेरणा घेतली पाहिजे की आपण वाढदिवस हे झाडे लावून साजरा करावे. आपण काहीतरी निसर्गाचे देणे आहोत. जन्मापासून तर मृत्यूपर्यंत आपल्याला झाडाची आवश्यकता आहे. तरी प्रत्येकाने झाडे लावा, झाडे जगवा. आम्ही आणखीन झाडे लावणार आहोत. आमच्या झाडे लावा झाडे जगवा या यूट्यूब चॅनलला सर्च करा आणि त्याला लाईक करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून हा व्हिडिओ इतर पोलीस मित्र, नागरिक, तरुण मित्र यांना पोहोचेल व ते आणखीनही झाडे लावतील. ठिकाणी आपण आता आवळ्या आवळ्या झाडाचं वृक्षारोपण करणार आहोत या आणि या बच्चे कंपनीच्या हाताने करणार आहोत. मोरे साहेबांचा वाढदिवस आहे. तरी या मुलांनो इकडे या, या सगळे
लावा लावा.
हात लावा इकडे,
ये पुढे ये.
पुढे या, इकडे कॅमेरामॅन इकडे आले कोण, इकडे आले कोण, तुम्ही इकडे इकडून निघत या ठिकाणून आपण बच्चे कंपनी जी आहे इकडे तोंड करा बरोबर, त्यांच्या हाताने आपण वृक्षारोपण केलं आहे.
ये ना पुढे ये ना. हा, इकडे बघा फोटोवर एक बघा.
हा.
चाल फोटा.
अडतीसाव्या वाढदिवसाच्या प वर्षात पदार्पण होत आहे. त्या निमित्ताने आठ झाडे वृक्षारोपण पोलीस कॉलनी माजलगाव येथे करत आहोत. त्या निमित्ताने पिंपळाचं झाड लावत आहोत.
मित्रांनो बघा, आज मोरे साहेबांचा वाढदिवस आहे. या आठ त्यांचं अडोतीस वर्षामध्ये पदा पदार्पण होत आहे. सदोतीस वर्ष संपलं आहे. त्या जॉईंटवर त्यांनी आज आठ आठ झाडं लावली तर पोलीस कॉलनीमध्ये. बघा मित्रांनो, प्रत्येकाने झाडे लावा, झाडे जगवा. तुम्ही पार्ट्या करून वाढदिवस साजरा करू नका. तुम्ही झाडे लावून वाढ वाढदिवस साजरे करा किंवा काही सामाजिक उपक्रम राबवा, इतरांना गोरगरीब लोकांना फायदा होईल अशा असे उपक्रम राबवा, जेणेकरून आपल्या देशाला, आपल्या महाराष्ट्राला, सगळ्याला त्याचा फायदा होईल. आणि झाडे लावल्यामुळे आपल्याला माहिती आहे, आपण कोरोना काळामध्ये, आता कोरोनामध्ये आपण सिलेंडर घेऊन फिरायची वेळ आली, परंतु आज आपण काय झालो, तो विसरून गेलो. जे भूतकाळ आहे विसरलो. भूतकाळ आपण लक्षात ठेवला पाहिजे आणि आणि पुढं आपण काय करायचं हे नियोजन केलं पाहिजे आपण. तरी कृपया आपण आमच्या झाडे लावा झाडे लावा या यूट्यूब चॅनलला सर्च करा, लाईक करा आणि शेअर करा. या ठिकाणी आपण मोरे साहेब, ए, वाकडं नको करू रे. या ठिकाणी आपण आपल्या पाठीमागे आहेत त्यांनाही आपण झाडाचे महत्त्व पटवून देऊ. झाडे लावा, झाडे जगवा.
झाडे लावा, झाडे जगवा.
झाडामुळे आपल्याला ऑक्सिजन मिळतो.
झाडामुळे आपल्याला ऑक्सिजन मिळतो.
झाडामुळे जमिनीची धूप कमी होते.
झाडामुळे जमिनीची धूप कमी होते.
झाडामुळे
झाडामुळे
उन्हाचा त्रास मानवाला कमी होतो.
उन्हाचा त्रास मानवाला कमी होतो.
झाडामुळे पाऊस जास्त पडतो.
झाडामुळे पाऊस जास्त पडतो.
झाडांचे अनेक फायदे आहेत.
झाडांचे अनेक फायदे आहेत.
त्यामुळे झाडे लावा, झाडे जगवा.
त्यामुळे झाडे लावा, झाडे जगवा.